रोजच्या टाइमटेबलमध्ये फरक पडला तरी काहींना पित्त उलटण्याचा त्रास लगेच होतो. अशावेळी तुम्ही खालील काही सोपे घरगुती उपाय करू शकता. 1. ॲपल सायडर व्हिनेगर प्या आणि भरपूर प्रमाणात सफरचंद खा. 2. आयुष्यातील तणाव कमी करून जास्तीत जास्त शांत आणि संयम बाळगा. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. 3. तुमच्या झोपेचाही पित्तावर परिणाम होत असतो, त्यामुळे शांत झोप घ्या. 4. तुम्हाला मद्यपानाची सवय असल्यास ती सोडा किंवा कमी करण्याचा प्रयत्न तरी नक्कीच करा. 5. पिझ्झा, चॉकलेट आणि कार्बोनेटेड शीतपेय यांसारख्या जंक फूड आणि शीतपेयांमुळेही पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे याचं सेवन टाळा. 6. तुमच्या रोजच्या आहारातील फॅट्सचा प्रमाण कमी करा. 7. तुमचे जेवण संपल्यावर लगेच झोपू नका किंवा आडवे होऊ नका, थोडा बसून राहा किंवा उभे राहा. 8. प्रत्येक जेवणातील आहाराचे प्रमाण करा. 9. धूम्रपान करू नका. 10. पित्त झाले असेल तर काहीही खाल्यानंतर थोडासा गूळ खा. 11. सकाळी 2 ग्लास कोमट पाणी पिण्याने पित्त कमी होते. 12. खाण्यानंतर लवंग चघळण्यानेही पित्तापासून आराम मिळतो. 13. नेहमी पित्ताचा त्रास होणाऱ्या लोकांनी सकाळी उपाशी पोटी साळीच्या लाह्या म्हणजे भाताच्या लाह्या खा आणि त्यावर थोडे पाणी प्या. 14. रिकाम्या पोटी सकाळी तुळशीची पाने स्वच्छ धुवून कोमट पाण्यात टाकून प्यावी, पित्त कमी होते. 15. नियमित तुळशीचे सेवन पित्त मुळापासून संपविण्यासाठीही उपयुक्त आहे. 16. जेवल्यानंतर अर्धा चमचा बडीशोप खाल्यानेही पित्त कमी होते. 17. तसेच मुळ्यावर लिंबू आणि काळे मीठ घालून खाल्यानेही ॲसिडिटी कमी होते. 19. मनुका दुधात उकळून ते दूध गार करून पिण्याने चांगला फायदा होतो. 20. पित्ताच्या उलट्या होत असतील तर फ्रीजमध्ये दूध थंड करा, प्या, उलट्या त्वरित थांबतात. 21. आमसूल यालाच कोकम किंवा रतांबा असेही म्हणतात. आमसुलापासून तेलही निघते. ते व्रणरोपक व तळपायांच्या भेगांवर उपयोगी आहे. 22. आल्याचा तुकडा. आल्याचा तुकडा चावून खाल्यानंतर त्यावर गरम पाणी प्यायल्याने फायदा होतो. 23. केळं. केळं ॲसिडिटीवर अतिशय नैसर्गिक उपाय. ॲसिडिटीचा त्रास होत असल्याचा नियमित केळं खाल्याने फायदा होतो. 24. बडीशोप. बडीशोप ॲसिडिटी कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. जेवणानंतर बडीशोप खाल्याने ॲसिडिटीचा त्रास होत नाही. बडीशोप चावून किंवा चहा करूनही पिऊ शकतात. 25. टोमॅटो. टोमॅटोमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन सी असतं, जे शरीरातील जीवाणूंना बाहेर काढतं. टोमॅटो आंबट असलं तरी शरीरात क्षारांचे प्रमाण वाढवतं. टोमॅटोच्या नियमित सेवनाने ॲसिडिटीची समस्या कमी होतो.